नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आता मोसंबी आणि संत्रा बाग फोडण्याची लगबग चालू आहे. म्हणजे की मोसंबी असेल किंवा संत्रा असेल तर याच्यामध्येच भरपूर शेतकऱ्यांना काहीशा अडचणी येतात. म्हणजे आपण जी मोसंबी किंवा संत्रा बाग लावलेली आहे आणि आता आपण तानावर बाग सोडली, महिना झाला, दीड महिना झाला, दोन महिने झाले, परंतु नेमकं आपल्याला समजतच नाहीये की मोसंबी आणि संत्रा ही तानावर आलेली आहे का, किंवा आपण याला पाणी दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे. नेमकं बाग तानावर आली म्हणजे नेमकं पूर्णपणे पिवळी पडणं किंवा मोसंबी किंवा संत्र्याची पानं झडणं किंवा पानाला पूर्णपणे आखडून देणं किंवा झाड पार कोमात जाऊन देणं किंवा याची पानगळ किती टक्के व्हायला पाहिजे, मग झाड जर हिरवा असेल तर फुटेल का, ह्या सर्व समस्या जर तुम्हाला येत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि मी आपला मित्र सुरेश कोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, या समस्या आज आपण पूर्णपणे सोडवणार आहोत, परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून बघताय हे कळवायला मात्र विसरू नका. चला मित्रांनो, विषयाला सुरू करूया. मोसंबी आणि संत्रा बाग जोमदार फुटण्यासाठी बागेची स्थिती कशी असावी हा आपला आजचा विषय आणि त्याला अनुसरून आपण दोन तीन मुद्दे घेतलेले आहेत. आणि ते म्हणजे बागेची पानगळ किती टक्के असावी, त्याच्यामध्ये हिरवीगार बाग असेल तर फुटेल का, त्याच्यानंतर नवीन तगार आहे त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, हे तीन मुद्दे आपण या विषयाला अनुसरून घेतलेले. म्हणजे आता पहिला जर मुद्दा घ्यायचा ठरलं तर बागेची पानगळ किती टक्के असावी. आता कारण फील्ड व्हिजिटला गेल्यानंतर किंवा भरपूर शेतकरी काउंटरला येऊन किंवा आपल्याला भेटल्यानंतर असं बोलतात की सर आपण पानगळीसाठी कोणतं औषध मारायचं किंवा आपल्याला पानगळ झाडाची झालेलीच नाही मग पानगळ करायची तर मग याच्यासाठी काही करावं लागेल का. तर मित्रांनो, पहिला मुद्दा तर समजून घेणं गरजेचं आहे की हे डाळिंब नाही, ही मोसंबी किंवा संत्रा लिंबूवर्गीय पीक आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पानगळ करणं गरजेचं आहे का, हा जर प्रश्न तुमच्या मनात असेल तर निश्चितच याचं उत्तर याच्यामध्ये आता आपण देणार आहोत. मित्रांनो, मोसंबीची पानगळ वीस ते तीस टक्के जर असेल तर आपल्यासाठी भरपूर झाली. परंतु यावर्षी अजून एक प्रॉब्लेम याच्यामध्ये उद्भवतोय, तो म्हणजे की सुरुवातीला ज्यावेळेस पाऊस उघडला आणि त्याच्यानंतर झाड ट्रेसमध्ये आलं, म्हणजे शेतकऱ्याने पाणी नाही दिलं आणि त्याच्यानंतर होणारी पानगळ ही वेगळी, त्याच्यानंतर झाड ट्रेसमध्ये येताना जी पानगळ होती ती वेगळ्या स्थितीची असते. म्हणजे आता तुम्हाला दोन झाडं जर या ठिकाणी फोटोमध्ये दाखवले तर उघडे झाडं जर आपल्याला दिसत असेल आणि त्याच्यातून नवीन फुटवा बाहेर येत असेल तर असं समजायचं ते झाडे ट्रेसमध्ये येऊन त्याच्यानंतर पानगळ झाली आणि झाडावर पाला राहिलेला नाही म्हणून निसर्गाने पुन्हा एकदा त्या झाडाला पालवी फोडण्यास सुरुवात केली, ती पानगळ वेगळ्या पद्धतीची. आणि जे झाड आपलं ट्रेसमध्ये म्हणजे खाऊन पिऊन ताकदबाज होऊन झोपलेलं झाड जे आहे तर त्याची पानगळ होणारी ही वेगळी असते. मग आता आपल्याला याच्यामध्ये वीस ते तीस टक्के पानगळ आपल्याला हवी असते. म्हणजे जे झाड आपल्याला एकदम सशक्त दिसतं, एकदम सशक्त झाड असेल मोसंबी किंवा संत्र्याचं आणि त्याच्यानंतर हे झाड हळूहळू काय झालंय की आता आपण तानावरती सोडलेले आहे, पंधरा वीस दिवस, तीस दिवस, पस्तीस दिवस, पन्नास दिवस झालेले आहेत, परंतु या झाडाला कुठल्याही प्रकारची नवीन नवती फुटलेली नाही आणि झाड हळूहळू हळू ट्रेसमध्ये चाललंय किंवा तानावरती आपण चाललंय म्हणू शकतो. तर ते झाड या ठिकाणी काय करतं की कशा पद्धतीनं याचे पानगळ होत असते आणि या झाडाची स्थिती कशा पद्धतीने तयार होते आता मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ज्या वेळेला झाडाची आपली जी पानं असते किंवा ह्या माल देणाऱ्या ज्या फांद्या असतात तर यांच्या जी टोकाकडील जी पानं असतात तर ती हिरवीगार असतात आणि प्लसमध्ये रट्ट झालेले असतात. रट म्हणजे आपण ज्याला ऊर्ध्वपण येतंय असं म्हणू शकतो किंवा एकदम सशक्त होऊन जागेवर आहे आणि फक्त असं मोड पाहायला लागलेलं म्हणजे त्याची पुंगळी तयार व्हायला लागलेली असं पान आपण या ठिकाणी धरूयात. परंतु याच फांदीची पानं म्हणजे मालधारणा करणाऱ्या फांदीची जी पानं असतात तर ती काय होतात की पाठीमागच्या साईडनं जी आहे तर ती खाली ड्रॉपिंग व्हायला सुरुवात होतात. या ठिकाणी ही पानं जमिनीवरती गळून पडतात. म्हणजे ही पानं जर जमिनीवरती गळून पडत असेल टप्प्याटप्प्यानं, म्हणजे इथून सुरुवात झाली, थोडी थोडी पानं गळत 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 या ठिकाणपर्यंत आली आणि ही बाकीची जी पानं आहेत तर याला अर्धवट पिवळासा कलर आला. त्याच्यानंतर ही कडीची जी पानं आहेत तर ती खाली काही प्रमाणात गळून पडलेली. असं प्रत्येक झाडामध्ये पोटामध्ये काही फांद्या थोड्याशा उघड्या दिसत आहेत, परंतु झाड आखडलेलं दिसतंय आणि झाड आता पाणी मागतंय. ही स्थिती ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल त्यावेळेस आपण असं शंभर टक्के गृहीत धरायचंय की आपलं झाड आता हे ट्रेसमध्ये आलेलं आहे आणि आता याला पाणी जर दिलं तर निश्चितच हे झाड शंभर टक्के फुटणार. आणि त्याच्यामध्येच तुम्हाला या ठिकाणी जो फोटो दिसतोय तर त्या हिशोबानं आपल्याला या पद्धतीनं जर झाड झालं तरी पण फुटू शकतं आणि त्याच्यानंतर आपण पाणी सुरू करू शकतो बागेला. म्हणजेच की आता याच्यामध्ये दोन तीन स्थिती आहे आणि त्या सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे हिरवी बाग असेल तर फुटेल का? आता जर आपली बाग ट्रेसमध्ये गेलेलीच नाहीये किंवा ह्या या वर्षी काय झालंय की भरपूर ठिकाणी जास्त पाऊस झाला आणि त्याच्यानंतर जमीन फुटणं किंवा जमीन पाझरणं आपण ज्याला म्हणतो आणि वल हडकलेली नाहीये परंतु जमीन ओलीच आहे आणि त्यामुळं काय झालंय की मुळांना सतत चिवल भेटते आणि त्यामुळं झाड ट्रेसमध्येच जात नाही. आता मग त्या झाडासाठी काय करणं गरजेचं आहे, कारण याची स्थिती अशी होत असते की ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असतो या ठिकाणी जर ओलावा कायम राहिला तर झाड ट्रेसमध्ये येण्याचा संबंधच येत नाही. ट्रेसमध्ये कसं येत नाही, जरी वातावरणामध्ये थंडी आहे त्यामुळे तो नवीन आगरी बाहेर काढीत नाही झाड, परंतु याच्यामध्ये असा विषय की ओलावा जर खालून असेल तर मुळां मुळांना हा ट्रेस बसण्याचा किंवा ताण बसण्याचा संबंधच येत नाही.
झाडामधलं जे पाणी आहे तर ते कमी होणं गरजेचं असतं, तर ते कमी होत नाही, परिणामी काडीचा रेशो मेंटेन होत नाही आणि त्यामुळं हे झाड काय होतंय की जशाला तसं आपल्याला हिरवगारच दिसतंय, म्हणजे आखडलेलं अजिबातच दिसत नाही. मग आता याच्यावरती पर्याय काय, का जर जमिनीमध्ये ओल आहे तर मग याच्यामध्ये आपण काय करू शकतो, कारण वरती तर झाड फोडायचंय, खाली तर ओल हडकत नाही, रान तर फुटलेलं आहे, याच्यामध्ये नैसर्गिक हानी आहे, शेतकरी काय करू शकत नाही. परंतु मग याला स्तब्ध कसं ठेवायचं आणि याच्याकून मालधारणा कशी करायची, तर हा मुद्दा सुद्धा खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण हा मुद्दा इथं घेतलेला नाही तरी सुद्धा आपण त्याच्यावरती चालू चालू मध्ये लक्षात आलं म्हणून तुम्हाला तो मुद्दा पण क्लिअर करून देतो. मित्रांनो, या ठिकाणी हे झाड जर बारीक कुण्या काढत असेल, ज्यावेळेस आपल्याला काय होतंय की हे झाड काय होतं खालून ओलावा असल्या कारणानं बारीक बारीक कुण्या थोड्या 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 काढणार. आता सध्या थंडी चालू आहे, झाड सुप्तावस्थेत गेलेलं आहे, त्यामुळं झाड जास्त करून फुटवा बाहेर काढत नाही, परिणामी परंतु खाली ओला आहे आणि झाड आता काय झालंय की थोडं स्टोरेज झाडामध्ये झालं, त्यामुळे ते कुणी बाहेर काढू शकतं आणि फुटण्याचा प्रयत्न करू शकतं. त्यामध्येच काय होईल की ओल कायमचे असल्यामुळे या ठिकाणी झाड कदाचित आगरीवर पण जाऊ शकतं. तर याच्यासाठी आपल्याला खास करून एक जे प्रोडक्ट आहे त्याचा वापर करायचा आहे, ते म्हणजे लिहोसिन, बाहेरचं इग्निटस किंवा त्याचबरोबर चमत्कार, या तिन्हीपैकी आपण कोणतंही एक प्रोडक्ट वापरू शकतो, परंतु स्थिती बघून प्रोडक्ट वापरायचा आहे. आता त्याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला, या ठिकाणी मागं पण मी याच्यावरती व्हिडिओ बनवला होता, परंतु आतापर्यंत तुम्ही बघितला नाही बघितला किंवा तुमच्या लक्षात आलं नाही आलं तर तो मुद्दा सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला क्लिअर करून देतो. आता सुरुवातीची अवस्था तर अशी आहे की जर डोळा फुगवण अवस्था असेल आणि या ठिकाणी जर आपल्या झाडामधून कुण्या बाहेर निघत नाही परंतु एक अर्धी दिसते, तर या ठिकाणी बिंदास काय करायचंय, लिओसिनचा वापर करायचा. व्हिडिओ व्यवस्थित बघणं गरजेचं आहे आणि व्हिडिओ समजून सुद्धा घेणं गरजेचं आहे, कारण एवढ्या सखोल स्वरूपात माहिती देण्यासाठी बाकी दुसरं तुम्हाला मला नाही वाटत का कोणी एवढी सखोल स्वरूपातली माहिती देत असेल आणि स्वतःचं नॉलेज पूर्णपणे तुमच्याशी शेअर करत असेल. परंतु मी तुम्हाला प्रत्येक मोसंबीचं पान न पान, झाडाची मुळे न मुळे हे तुम्हाला समजून सांगणार आहे आणि त्याच माध्यमातून जर तुम्हाला कितपत घेता येतं याच्यावरती अवलंबून आहे. मित्रांनो, या ठिकाणी लिओसिनचा वापर आपल्याला फक्त कुणी जर बाहेर निघताना दिसत असेल तर करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या तगार थोडीशी मोठी झालेली आहे तर याच्यावरती काय करायचं, आपल्याला याला कंट्रोल लावणं गरजेचं किंवा याला स्टॉप करणं गरजेचं. मग काय करायचंय तर या ठिकाणी चमत्कार, या ठिकाणी चमत्कारचा वापर आपण करू शकतो दोन एम एल. याच्यानंतर लिहोसिन आहे, इथं जर आपली नुसती बारीक कुणी दिसते तर लिहोसिन एक पॉईंट पाच एम एल. मित्रांनो, आता तिसरा जो मुद्दा येतो, दुसरा तिसरा जो घटक आहे तो म्हणजे आहे इग्निटस. कोणतं, बायरचं. इग्निटसने काय होईल, इग्निटस मध्ये चमत्कार आणि लिहोसिन या दोन्हीचा कॉम्बो म्हणून इग्निटसचा वापर होतो. या ठिकाणी इग्निटस जे आहे तर आपल्याला चांगल्यापैकी तगार थांबवायला पण मदत करतं आणि या ठिकाणी झाड स्तब्ध ठेवण्यासाठी पण मदत करतं. आता तुम्ही म्हणता मग आता ही तर झाड आपलं फुटायला लागलेलं आहे, काही ठिकाणी फ्लावरिंग दिसते, मग याला दाबायचं की बाहेर येऊन द्यायचं, हा पण मुख्य मुद्दा आहे. परंतु आपला याने फायदा काय होणार आहे की जे खाली ओल आहे आणि झाड थोड्याशा लवकर या ठिकाणी ओला असल्या कारणानं थोडं स्टोरेज झालं आणि फुटण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपण याला जर जागेवर स्तब्ध ठेवलं, जागेवर जशाला तसं ठेवलं तर त्याचा फायदा काय होईल की जे स्टोरेज येऊन झाडामध्ये जमा होणार आहे किंवा या काडीमध्ये जमा होणार आहे, तर आपण याला काही कालासाठी दाबून ठेवलं आणि त्याच्यानंतर याने काय केलं, नंतर थोडं एक पंधरा दिवस जरी आपल्याला भेटले आणि ते जशाला तसं झाड लॉक राहिलं आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण याला काय करू की खालून झाडाची स्थिती उत्तम होईल, पुन्हा एकदा औषधाचा पॉवर या ठिकाणी संपून जाईल, त्याच्यानंतर झाड परत एकदा काय करत असतं की फुटण्यास तयार होत असतं. म्हणजेच आपण या ठिकाणी जर जमीन थोडीशी हडकली आणि पाणी जर दिलं तर या ठिकाणी सरळ आगरी न निघता या ठिकाणी फ्लावरिंग येऊन निघल. या ठिकाणी काय होईल की फ्लावरिंग आपल्याला भेटून जाईल आणि त्यासाठीच आपल्याला काय करायचं या ठिकाणी या प्रोडक्टचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो आता मग हिरवगार झाडाचा विषय होता, तर हिरवं सुद्धा झाड फुटतंय, परंतु झाड हे थोडंसं कवत नाही पण आपल्याला आखाडल्यासारखं वाटलं पाहिजे, थोडीशी एका अर्ध्या पानाची गळ पाहिजे, झाडामध्ये रसरशीतपणा जो आहे, जो पूर्ण झाड हिरवं कंच दिसतंय परंतु त्याच्यामध्ये रसरशीतपणा जो आहे तर तो थोडासा कमी झाला पाहिजे, झाड थोडं उदासीन दिसलं पाहिजे की आपल्याला असं वाटलं पाहिजे की त्याला पाण्याची गरज आहे आणि त्याच्यानंतर आपलं झाड हे फुटू शकतं. परंतु त्याच्यामध्ये पण तिसरा मुद्दा असा येतो की आपण आपल्या झाडावरची जी पानगळ आहे तर ती वाजवीपेक्षा जास्त होऊ नये, कारण ज्या झाडाची पानगळ ही जास्त होते, जर पानं जर जास्त ड्रॉपिंग जर झाली जमिनीवरती तर त्या झाडातून फ्लावरिंग ऐवजी नुसत्या कुण्याच बाहेर येतात किंवा फ्लावरिंग आली तरी शंभर टक्के टिकत नाहीये. त्याच्यानंतर फ्लावरिंग म्हणजे काडीमधला जो रेषा असतो तो व्यवस्थित राहत नाही, त्याच्यामुळं वाजवीपेक्षा जास्त पानगळ होऊन द्यायची नाही, जास्त ट्रेसमध्ये झाडं जाऊन द्यायची नाहीत, कारण कमी ट्रेसमध्ये सुद्धा झाडं एकदम उत्तम पद्धतीनं फुटतात, म्हणून पानगळ असावीच असा आग्रह अजिबात नाही. मित्रांनो त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे नवीन तगार आहे त्याच्यासाठी काय, जसं आत्ताच मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आता काही झाडांची स्थिती कशी आहे की झाड तर पूर्ण हिरवगार दिसतंय की वरती शेंड्याला तगार आहे, म्हणजे ज्या ज्या फांद्या आहेत त्या त्या साईडनं हिरवेगार तगार निघालेली आहे आणि त्याच्यानंतर तगार किंवा आगरी म्हणू शकतो आपण त्याला. तर मधला भाग जो आहे खालचा भाग तर तो एकदम व्यवस्थित स्तब्ध आहे, झाड हिरवगार आहे, परंतु जो खालचा भाग जो असतो तर तो याच्यामध्ये जर पूर्णपणे झाड व्यवस्थित असेल आणि वरतीच जर फक्त तगार असेल, वरती शेंड्याला तगार आहे आणि या ठिकाणी पण तगार आहे, परंतु काय झालंय की या ठिकाणी जे झाडाचा जो गोल घेरा आहे तर तो पूर्णपणे स्तब्ध आहे, मग ही झाडं फुटतील का? तर याच्यासाठी असं आहे की पहिलं तर आपल्याला काय करायचंय की हे शेंडे जे आहेत तर ते दाबून दाबून ठेवायचे किंवा याच्यावरती निर्बंध लावायचा आहे, म्हणजे हे शेंडे वरती वाढले नाही पाहिजे. मग आपल्याला याच्यासाठी काय काय वापरायचंय तर काही खतांचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी काही प्रोडक्ट आहेत, जसं मी तुम्हाला इग्निटस सांगितलं, चमत्कार सांगितलं, तर त्यांचा वापर करून आपण या ठिकाणी या शेंड्यांची वाढ थांबवून ठेवायची. म्हणजे हे शेंडे थांबले म्हणजे झाडामध्ये बाकीच्या काड्यामध्ये स्टोरेज तयार व्हायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर याच्यातून जरी आगारीतून फुल जरी नाही दिलं आपल्याला तरी सुद्धा याच्यामध्ये स्टोरेज भरपूर असल्या कारणाने या ठिकाणी आपल्याला लगेच फुलं भेटून जातील. तर याच्यासाठी काय करायचंय तर या घेऱ्याची जी आहे तर ती स्थिती तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे किंवा ही स्थिती एकदम व्यवस्थित मेंटेन झालेली आहे, हा याचा रेशो मेंटेन झालेला आहे. फक्त राहिला प्रश्न याचा वरच्याचा, तर हे आपल्याला फ्लॉवरिंग देणार नाही, परंतु याला जर थांबवलं तर या फांदीमधून पूर्ण फांद्यामधून आपल्याला काय होणार आहे, फुलं भेटणार आहेत. फुलं भेटणं म्हणजेच आपली बाग जरी एवढ्या शेंड्यावरतीच झाड अवलंबून नसतंय तर झाडांना भरपूर प्रमाणात माल फांद्या असतात ज्या की आतमध्ये पोटामध्ये असतात, साईडना असतात. जरी आपल्या चार दोन फांद्या फेल झाल्या तरी सुद्धा बाकीच्या झाडाच्या फांद्या ज्या असतात तर त्या पूर्ण फ्लॉवरिंगसाठी तयार असतात. म्हणून आपल्याला काय करायचंय की याला थांबवणं गरजेचं आहे, म्हणजे हे मॅच्युरिटीकडे जाईल, हे आपलं स्टोरेज खाणार नाही आणि याचं जे स्टोरेज या फांदीमधून जाणार आहे तर या फांद्यामध्ये कन्व्हर्ट होईल आणि त्याच्यानंतर याच्यातून आपल्याला फ्लॉवरिंग भेटायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने हे झाडं सुद्धा आपण फोडू शकतो. त्याच्यानंतर मी दुसरं सांगितलं तुम्हाला बागेची पानगळ किती असायला पाहिजे, त्याच्यानंतर हिरवीगार बाग असेल तर त्याच्यावरती काय करायचं हे पण सांगितलं आणि नवीन तगार आहे त्याच्यासाठी काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं. या ठिकाणी झाडाला जर जमीन ओली असेल किंवा जमीन फुटलेली असेल तर याच्यावरती आपण कसं काम करू शकतो हे पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक मारायला विसरू नका. आणि आपलं नियोजन सुरू होत आहे मित्रांनो, नियोजन तर चालूच आहे पण सुरू पण होत आहे. याच्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या बागा राहिल्या त्यांच्या, तर तुम्हाला जर नियोजन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर कॉल करायला मात्र या ठिकाणी विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.